रविवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजीच्या रात्री 10-10:30च्या सुमारास तालुक्यातील पंचाळे येथील काही तरुणांनी पंचाळे मेंढी रस्त्यावरील सामाजिक वनीकरणाच्या जागेतील एका खोल खड्ड्यात नाशिक स्थित एका फार्म एजन्सीची लाखो रुपयांची बिलं असलेल्या फाईल्स आणि औषधे जाळून नष्ट करणाऱ्या 5 युवकांना वाहनासह ताब्यात घेत त्यांना MIDC पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. रात्रीच्या अंधारात होत असलेल्या या प्रकाराने परिसरात मोठ्या भ्रष्टाचाराचा धूर येत असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मुदत संपलेल्या गोळ्या, औषधे आणि सलाईन तसेच नाशिक शहरातील नामांकित हॉस्पिटलच्या प्रिस्क्रिप्शन आणि औषधांच्या बिलाच्या फाईल्स या वाहनात भरून जाळून नष्ट करण्यासाठी रविवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी 10-10:30च्या सुमारास नाशिकवरून काही तरुण तालुक्यातील पंचाळे येथील पंचाळे मेंढी रस्त्यावरील सामाजिक वनीकरणाच्या जागेत छोटा हत्ती क्रमांक MH 15 HH 1035 ने एका खोल खड्ड्यात संशयास्पदरित्या काही फाईल्स व औषधे जाळल्याने परिसरात उग्रवास आल्याने पंचाळे येथील नारायण थोरात, संदीप थोरात, छबू थोरात आदींनी घटनास्थळी धाव घेत या तरुणांना ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर तात्काळ MIDC पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच तात्काळ पोलीस कर्मचारी बलक, पवार आणि टिळे हे घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी या तरुणांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्याने नक्कीच यात मोठा भ्रष्टाचार अथवा मुदतबाह्य औषधांचा वापर झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेबाबत उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. मुदतबाह्य औषधी, काही नामांकित दवाखान्याच्या फायली या संशयास्पद नष्ट करण्यासाठी नाशिक येथून सिन्नर तालुक्यात आल्याने पंचाळे व परिसरात घटनेची चर्चा होत खळबळ उडाली आहे. याबाबत MIDC police अधिक तपास करीत आहेत. SCN न्यूजसाठी पंचाळेहून उमेश मालपाणी.
टाकलं नाही आणि ते मेडिसिन जाळून टाकलं, हा पहिला मुद्दा.
आला सांग.
दुसरा मुद्दा असा आहे का ते मेडिसिन जाळण्याचा किंवा न जाळण्याचा हा विषय वेगळा आहे.
या तुम्ही या.
तिकडे शेजारी जनावर आहे, त्यांचा खूप मोठा याचा व्यवसाय आहे, दुग्ध व्यवसाय.
या ना अर्धा तास.
उद्या भविष्यात त्याचे परिणाम वाईट होणार आहे. त्याच्या पलीकडे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही मेडिसिन आणलं, पुरलं, जाळलं, याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जेवढे नामांकित डॉक्टर आहे का नाशिक जिल्ह्यातले, त्यांच्या 100 ते 150 फायली या गाडीत आहेत.
मुंबईचे पण त्याचे.
मग त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? त्या फायली यांच्या ताब्यात तुम्ही कशा दिल्या, याचं काय कॉन्ट्रॅक्ट राहतं काय राहतं, याची चौकशी तर झाली पाहिजे. म्हणून या शेतकऱ्यांची, इथल्या गावातल्या लोकांची भूमिका एकच आहे, आज पंचनामा करायपेक्षा तुम्ही सकाळी करा पंचनामा. नाही नाही, आम्ही पत्र ऐका ऐका, इथली ग्रामपंचायत पत्र द्यायला तयार आहे, पण आता ऐका, आता काळ खूप म्हणजे रात्र झाली, म्हणजे 9-10 वाजली, तर आता पत्र द्यायचं कसं आणि कारवाई करायची कशी?
मग माझं वैयक्तिक मत आहे का तुमचे दोन डिपार्टमेंटचे माणसं इथं ठेवा आणि सकाळी यांच्या यांच्या
माणसं घेऊन जा इथे ना.
मग ही गाडी डिपार्टमेंटला पाठवायची का आता?
हर्षल सुरेश गांधी. वय किती तुझं?
वर 25.
25. कुठं राहतो?
नाशिक.
ए, हात खाली घे ना. तुझं काय नाव रे दादा?
अभय.
अभय काय?
अभय मुळे, अभय अंबादास मुळे.
अभय अंबादास मुळे. वय किती तुझं?
माझं 33.
33. राहतो कुठं?
सिडको.
सिडको, नाशिक.
दीपक सुरेश साळवे.
दीपक सुरेश साळवे. वय किती?
28.
28. राहतो कुठं?
द्वारका.
आणि कोणाकडे कामाला आहे तू? राहायला कुठं आहे म्हटला?
द्वारका.
द्वारका, नाशिक.
कामाला कोणाकडे?
हे कोणती एजन्सी रे? एजन्सीचं नाव सांगा तुमच्या. नाव आहे, लिहून घ्या त्यांचं. सुनील वाघमारे. कुठला राहतो रे?
ठीक आहे.
हा, द्वारकेवर राहतो. वय किती? 23 वर्ष वय. दुसरा आहे, तुझं नाव सांग रे दादा.
कधी तर गावकरी म्हणतात तर ते पंचनामा वगैरे करा आणि मग पुढचं काय ते करा. तर ते इकडे सगळे जवळ 100 एक लोक आहेत, तसे हलू नका म्हणताय. कारण
मी तर इकडे आलोय.
हा, तर त्यांना म्हटलं पंचनामा नाही करता तर तुम्ही पोलिसांना चला, तुम्ही आमच्या बरोबर राहा, त्याची गाडी तुमच्या. हा.
फोन बंद कर बस, फोन बंद कर, फोन बंद कर रे. फोन बंद कर. ए, बस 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 बस. मला लुक करू द्या बस. मी काय म्हणतो, गाडी वळायला जागा द्या फक्त आम्हाला.